आपल्या जन्मदात्या आईच्या स्मृती जपण्यासाठी बीड जिल्ह्यातील खाडे बंधूंनी पुढाकार घेत थेट आईचं मंदिरच उभारलंय. सध्या या मंदिराची जोरदार चर्चा सुरू आहे. राष्ट्रसंत भगवान बाबा यांची जन्मभूमी असलेल्या पाटोदा तालुक्यातील सावरगाव घाट येथील रहिवासी असलेल्या शेतकरी कुटुंबातील राधाबाई शंकर खाडे यांचं मागील वर्षी 18 मे रोजी हृदयविकाराच्या धक्क्याने निधन झालं. त्यांच्या निधनाने खाडे कुटुंबाला मोठा धक्का बसला. त्यांच्या मागे या कुटुंबात त्यांचे पती शंकर खाडे यांच्यासह 3 मुलं, त्यामध्ये विष्णू, राजेंद्र, छगन आणि विवाहित मुलगी असे कुटुंब आहे. राधाबाईंच्या निधनानंतर तिन्ही भावंडांनी आपल्या दिवंगत आईची स्मृती कायम ठेवावी असे काहीतरी करू असा विचार करून घरासमोरील जागेत आईचं मंदिर बांधण्याचा निश्चय केला. केवळ निश्चय करूनच ते थांबले नाही, तर त्यांनी तातडीने मंदिराचं बांधकाम सुरू केलं. 10 बाय 13च्या जागेत या मंदिराच्या उभारणीचं काम सुरू झालं. 6 महिन्यात काम पूर्ण झाल्यानंतर त्यांनी या ठिकाणी शिल्पाकृती असलेली अतिशय आकर्षक अशी सजीव वाटावी अशी मूर्ती बसवण्याचं ठरवलं. मूर्तिकाराचा शोध सुरू केल्यानंतर पुण्यातील शिल्पकाराची माहिती त्यांना मिळाली. त्यांच्याशी संपर्क करून सर्व माहिती सांगितल्यानंतर ही मूर्ती बनवण्यास ते तयार झाले. तब्बल 4 ते 5 महिने या मूर्तीवर काम करून या मूर्तिकारांनी अतिशय आकर्षक आणि बघता क्षणी सजीव वाटावी अशा प्रकारची राधाबाई खाडे यांची सुंदर मूर्ती तयार केली. 2.75 फूट उंच अशी मूर्ती त्यांनी बनवली. आई म्हणजे प्रत्येकासाठीच सर्वस्व असते. जगातील कोणताही व्यक्ती ही आईची जागा कधीच घेऊ शकत नाही असंच नेहमी बोललं जातं. मात्र खाडे कुटुंबियांनी या सर्व गोष्टी सत्यात उतरवून एक आदर्शच निर्माण केलाय.
त्यांच्यात आम्ही हवस करणार मोरं, रोज दर्शन बिर्शन घेणार, वात लावतो, रोज पूजा करतो, रोज आपण काय जेवतो ते मांडतो. त्यांची लय आम्हाला हवस लागायची. आम्हाला लय नाही, आमचं
त्या हातात तुमचं कधी असं झालं होतं का?
कधीच नाही.
कधीच नाही भांडण नाही, तंडण नाही. आईच्या वरलं प्रेम द्यायचं आम्हाला, का माहेर आठवून दिलं नाही, काही नाही. आमचं कधी असं कुठं हेच नाही.
हे आम्ही तिघंजण भावंड आहेत, बहीण भावंड आहेत, चौघंजण आहेत. आम्हाला ते इसरतच देव ध्यानातलंच इसरत नव्हतं, म्हणून आम्ही हे मंदिर म्हणलं आपण बांधू कसलं तरी. ती धरता धरलं ती मग चांगलं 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 चांगलंच होत आलं. आणि आई आमची एकटी चांगली होती की कोणालाच कधी काही बोलत नसं, फक्त म्हणायची चांगलं वागा, चांगलं शिका, फक्त एवढं म्हणायची. आणि ती कुठं जरी गेलं तर संध्याकाळी प्रत्येकाला म्हणायची, आलात की जेवलात का रं, जेवलात का रं म्हणायची. पुन्हा अजून माया अशी बाहेरच्याला तितकीच होती आणि घरातल्याला तितकीच माया होती. म्हणून.
मंदिराची संकल्पना मला आई गेल्याच्या नंतर 4 महिन्यांनी सुचली, कारण की आठवणीतूनच जात नव्हती. मग त्या 4 नंतरच्या नंतर मी मिस्त्री पाहिले, हा प्लॅन घेतला इंजिनियरकडून, असं असं मंदिर बनायचं आहे. मग मी याला एक 7 लाखापर्यंत खर्च आला, मूर्तीसकट. बाकीचा कार्यक्रम मी मोठा केला, वस्त्रदान केलं, अन्नदान केलं 18 तारखेला प्रथम पुण्यस्मरणानिमित्त.
ह्याच्यामध्ये
याच्यामध्ये विशेष मूर्ती म्हणजे पुण्यावरून आणलेली मी, बिभीषण कातोळे म्हणून एक खूप मोठे शिल्पकार आहेत. जसेच तसे आज आई फक्त मला बोलू शकत नाही, इतकी हुबेहूब मूर्ती, म्हणजे आईच आहे, फक्त बोलत नाही, एवढी सुंदर मूर्ती. आणि एकही आम्हाला त्याच्यामध्ये उणीव नाही. जे आईचं शरीर होतं, जी साडी होती, जी गळ्यामध्ये तिच्या दागिने होते, जी नथ होती, त्या सगळं साक्षात त्या ठिकाणी. फक्त आई आमच्याशी बातचीत करू शकत नाही, एवढंच वाईट वाटतंय.
किती दिवसाचा कालावधी लागला हे सगळं करण्यात?
नाही, याला 7-8 महिने लागले.